हॅलो, नमस्कार. तर अमेरिकेमध्ये गणेशोत्सवामध्ये पाककला स्पर्धा झाली होती आणि मी शाही मोदक बनवले होते. जेव्हा घरात मोदक बनवले तेव्हाच ते इतके सुंदर आणि दिसत होते, चवीला खूप चविष्ट लागत होते आणि मस्तपैकी छानसे फोटोज काढले. पण का माहीत नाही, मनात थोडीशी धाकधूक होती की आपला नंबर येईल की नाही. पण मग पटापट सगळं भरलं आणि स्पर्धेच्या ठिकाणी गेले. जेव्हा वेळ झाली तेव्हा तिथे सगळं डेकोरेशन, सजावट करून घेतली. अगदी सिम्पल आणि छोटीशी सजावट मी बनवली होती. छानसे मोदक ठेवून घेतले. सगळे परीक्षकांना मोदकची टेस्ट खूप आवडली, सजावट खूप आवडली. जे कोणी येत होतं ते खूप कौतुक करत होतं, त्यामुळे थोडंसं छान वाटत होतं. आणि आता 5 वाजता स्पर्धेचा रिझल्ट सांगणार होते. जिथे मेन हॉल होता तिथे काही सांस्कृतिक कार्यक्रम चालू होते. मनात वाटत होतं की खूप थकली आहे, चला घरी निघून जाऊयात. जेवण वगैरे केलं नव्हतं, डोकं दुखत होतं. पण मुलांनाही छान वाटत होतं, मुलं एन्जॉय करत होती. सियाना आणि दियानला तिथे बसावंसं वाटत होतं. आणि म्हटलं चला आता रिझल्ट ऐकूनच जाऊयात. माझं थोडंसं डोकं दुखत होतं, त्यामुळे तिथेच थोडासा चहा घेतला. माझी मुलं थोडा त्रास देतात, त्यामुळे आम्ही खूप मागे बसलो होतो. आणि मी चहा पित असतानाच त्यांनी विनर अनाऊन्स केले आणि मला अपेक्षाच नव्हती की माझा नंबर येईल, पण तो आला.
Please come on the stage.
हां, मम्मा फर्स्ट.
टाळ्यांनी, सगळ्यांनी टाळ्यांनी आपण स्वागत करूया दीपाली.
आणि मी पटकन अनुरूपकडे मोबाईल देऊन गेले आणि तो खूप लांब बसला होता, पण त्यांनी जरी व्हिडिओ केला आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडा ब्लर आहे.
गणपती बाप्पा मोरया. गणेश, माझ्या आठवणीतले, माझ्या लहानपणीचे आवडीचे असे मोदक, ते म्हणजे दोन कलरचे शाही मोदक. तर शाही मोदक यासाठी, कारण की आधीच्या काळात आपल्याला खूप वेळा खवा वगैरे आणणं होत नव्हतं. म्हणजे क्वचित सणासमारंभाच्या दिवशीच आपल्या घरात खवा यायचा किंवा गाजरचा हलवा असे गोड पदार्थ बनायचे. तर त्यावेळेस माझ्या आई नेहमी म्हणायची की गणपतीसोबतच लहान मुलांनी लक्ष्मीची आणि पार्वतीची किंवा सरस्वतीची पूजा करायला सुद्धा शिकायला हवं. तर लक्ष्मीला आपण लाल रंगाचा प्रसाद किंवा लाल रंगाचं वस्त्र हे आपण देत असतो. त्यामुळे तिची म्हणजे इच्छा असायची की गणपतीमध्ये लाल रंगाचे एकदा मोदक व्हावेत. मग ती बीटचे किंवा गाजरचे मोदक बनवायची. आणि तसेच लहान मुलांना सरस्वतीचं आपण शिकवतो, मंत्र असेल किंवा पूजा करायला, तर तिचं असायचं की सरस्वती मातेची ज्या दिवशी आपण पूजा करतो त्या दिवशी पांढरा नैवेद्य बनावा. तर मग तेव्हा ती पांढरे पेढ्याचे मोदक किंवा खव्याचे मोदक किंवा नाहीच खवा आणायला जमला तर मिल्क पावडरचे वगैरे मोदक बनवायचे. तर मग आज तोच विचार डोक्यात घेऊन माझ्या मुलाला पण म्हटलं चला कळेल की दोन रंगाचा पण मोदक असतो, म्हणून मग मी एकीकडे गाजरचा हलवा आणि एकीकडे मिल्क पावडर आणि पनीर वापरून हेल्दी असे, आपल्या शरीराला चांगले असे, न तळणारे वगैरे छानसे मोदक बनवले होते आणि सगळ्यांना ते खूप आवडले त्याच्यात आणि मला पण खूप छान वाटलं. Thank you so much.
चला, मी तर खूप खुश झाले. ह्या आजींनी तर माझं एवढं जास्त कौतुक केलं, छानसे फोटोज काढले. तुम्हाला ही रील कशी वाटली हे मला नक्की सांगा.
खुश झाला ना?